नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? तर मी घेऊन आले तुमच्यासाठी खास नवीन प्रिंटेडमध्ये कलेक्शन. स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे तर तुम्हाला माहिती आहे 35 रुपयापासून स्टार्ट असणार आहे. कोणतीही साडी तुम्ही इथे आल्यावर आपल्याकडे साडी असणार आहे स्टार्टिंग प्राइस 35 रुपयापासून. आणि आजचा खास व्हिडिओ ह्यासाठी बनवला आहे की ज्या महिला घरी असतील त्यांना काय बिझनेस स्टार्ट करायचा आहे, स्टार्टअप करायचं आहे स्वतःचं, तर त्यांच्यासाठी उत्तम संधी असणार आहे. कारण की मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे होलसेलमध्ये नवीन ट्रेंडिंग कलेक्शन, तेही प्रिंटेड साडीमध्ये. स्टार्टिंग प्राइस आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे आपली 170, बट आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस 35 रुपयापासून साड्या चालू होत आहेत. तर ही असणार आहे आपली पहिली साडी जी 170च्या रेटमध्ये असणार आहे. फॅब्रिक अप्रतिम असणार आहे, रिझनेबल रेट असणार आहे, त्याच्यावर पूर्ण डिजिटल प्रिंट असणार आहे आणि येऊन जाणार आहे बोथ साईडमध्ये सिक्वेन्स वर्क. आणि त्याचं फॅब्रिकचं तुम्ही बघितलात तर एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये फुललेस बॉर्डरमध्ये असणार आहे ही साडी आणि मलाई सिल्कमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे तुम्हाला. 170च्या रेटमध्ये ही साडी होणार आहे तुमची. मार्केटमध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला 200 ते 300 पर्यंत, आपल्याकडे भेटणार आहे 170 मध्ये. प्लस ब्लाऊज सुद्धा तुम्हाला ह्या साडीमध्ये येणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर येऊन जाणार आहे हा सुंदरसा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर आपल्याकडे येऊन जाणार आहे आणि हा एक चौथा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला 4 आणि हा एक 5, 5 कलर भेटणार आहे. 170 रेट असणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, एकदम कमी रेटच्या साड्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि दुसरी साडी असणार आहे आपली मात्र 210. तर ही नेक्स्ट साडी असणार आहे 210 मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला ही साडी. याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला लेस वर्क सुद्धा बघायला भेटणार आहे आणि जो फॅब्रिक असणार आहे तो थोडा Cotton फॅब्रिक सारखा असणार आहे, बट प्रिंटेडमध्येच असणार आहे. याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण जी तुम्ही लेस बघितलात ती ग्रीन शेडमध्ये येऊन जाणार आहे आणि जी साडी आहे ती पिंक शेडमध्ये येऊन जाणार आहे आणि एकदम सुंदर असं त्याच्यावर डिजिटल प्रिंट केलेली आहे आणि स्टार्ट टू एंड डिझाईन असणार आहे या साडीमध्ये. आणि बघितला तर सेल्फमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. एकदम सुंदर अशी क्वालिटी असणार आहे, रिझनेबल रेट असणार आहे. 210च्या रेटमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर लाईट शेडमध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे. हा असणार आहे आपला एक पहिला पिस्ता कलर, हा येऊन जाणार आहे पहिला कलर. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर येणार आहे हा तिसरा कलर, त्याच्यानंतर हा चौथा कलर, चौथ्या कलर नंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर. असे टोटल बघायला भेटणार आहे तुम्हाला 6 कलर 210च्या रेटमध्ये होलसेलमध्ये तुम्हाला आपल्याकडे साडी बघायला भेटणार आहे. तर आतापर्यंत आपण 2 कलेक्शन बघितले, रेट पण रिझनेबल होता 170 आणि 210 मध्ये. नेक्स्ट आपलं असणार आहे मात्र 210च्याच रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. ही असणार आहे फॅन्सी लुकमध्ये प्रिंटेडमध्ये कलेक्शन. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क प्लस येऊन जाणार आहे गोंडा डिझाईन वर्क. 210च्या रेटमध्ये कोणत्याच म्हणजे 210च्या रेटमध्ये तुम्हाला एवढी सुंदर साडी, एवढा फॅब्रिक अप्रतिम आणि कलेक्शन कोणत्या स्टोअरमध्ये भेटणार नाही. आणि प्लस ह्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे ब्लाऊज, जो आपण 170च्या प्राइसमध्ये सुद्धा बघितला होता. हे येऊन जाणार आहे 210च्या रेटमध्ये. ह्यामध्ये कलर बघितले तर हा पिस्ता कलर पहिला कलर येऊन जाणार आहे. ग्रे कलर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे हा ऑरेंज शेडमध्ये, लाईट शेडमध्ये हा येऊन जाणार आहे चौथा आणि हा येऊन जाणार आहे पाचवा. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 6 कलर्स प्लस याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स पाहिजे तर डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहे. ते फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि अजून एक, तुम्हाला ह्या साड्या ऑनलाईन ऑर्डर द्यायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर येतच असेल, तिथे जाऊन तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, तुम्हाला जी कोणती साडी पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सॲपला पाठवा. तुम्ही घरी बसल्या बसल्या साडी मागवू शकता, तीच साडी त्याच रेटमध्ये. ओके, आणि इथे यायचं असेल तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आपला स्टोअर गोवे नाका शगुन टेक्सटाईल इथे आहे. आता नेक्स्ट साडी प्रिंटेडमध्येच बघणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 280 मध्ये. आणि ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला ही साडी 550 ते 600 पर्यंत भेटेल, बट आपल्याकडे 280. आणि जर तुम्हाला याचा बिझनेस करायचा असेल तर आरामात तुम्ही 50% मार्जिन असेच काढू शकता. तर याच्यामध्ये फुललेस बॉर्डरमध्ये बोथ साईड बॉर्डर येऊन जाणार आहे, डिजिटल वर्क असणार आहे, याचा फॅब्रिक सुद्धा सॉफ्ट सिल्क असणार आहे, प्रिंटेड. याच्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे त्याच रेटमध्ये ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. आपल्याकडे खूप व्हरायटी आहेत, खूप टाईप्स आहेत साड्यांमध्ये. प्रत्येक साड्यांमध्ये आपल्याला 10 ते 20 डिझाईन्स आहेत. ही असणार आहे 280ची, प्लस तुम्हाला ब्लाऊज येऊन जाणार आहे, ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला दिलेला आहे बॉर्डर डिझाईन वर्क. मात्र 280च्या रेटमध्ये ही साडी आरामात तुम्ही 550 600 पर्यंत मार्केटमध्ये विकू शकता. याच्यामध्ये आपण पहिला कलर बघितला हा पिंक कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, तर त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल येऊन जाणारे 6 कलर. प्राइस किती बोलली मी, 280 रुपये, मात्र 280 ह्या साडीची रेट असणार आहे. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत अगदी कमी रेटची, ही सुद्धा 210च्याच रेटची आहे. तुम्ही इथेच बघितलं 210 मध्ये तुम्हाला 4 ते 5 व्हेरायटी बघायला भेटते आहे. जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे 10 ते 15 व्हेरायटी सुद्धा त्याच प्राइसमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघायला भेटतील. आता नेक्स्ट ही 210ची आहे. याच्यामध्ये सिक्वेन्स वर्क तुम्हाला बॉर्डरमध्ये दिलेला आहे. याच्यामध्ये गोल्डन आणि ग्रे कलरची डिझाईन आणि शायनीमध्ये डिझाईन दिलेली आहे. मात्र 210च्या रेटमध्ये स्टार्ट टू एंड पूर्ण तुम्हाला बॉर्डर भरलेली असणार आहे. याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज सेम सेल्फमध्ये. याच्यामध्ये आपण हा ग्रे कलरमध्ये पहिला कलर बघितला आहे, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर, हा सातवा कलर, हा आठवा कलर. असे टोटल तुम्हाला ह्या साड्यांमध्ये 8 आणि हा पण पहिला बघितला तो 9, असे टोटल 9 कलर बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत जेवढ्या साड्या दाखवल्यात तेवढ्या साड्या अप्रतिम आहेत, रिझनेबल रेटमध्ये आणि अजून साड्या तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही सुद्धा साडी तुम्हाला भेटणार आहे 210च्या रेटमध्ये. जेवढे आपण पहिली साडी बघितली 170 आणि त्याच्यानंतरचे जे 210चे बघितले आहेत सर्व, आणि त्या सर्व साड्या तुम्ही आरामात 500 ते 600 पर्यंत विकू शकता. म्हणजेच तुम्हाला 50% मार्जिन तर असंच भेटून जाणार आहे बिझनेससाठी. आणि ही येऊन जाणार आहे आपली 210च्या रेटमध्ये फ्लावर डिझाईन वर्क. हे बघा, बोथ साइड बॉर्डरमध्ये तुम्हाला येणार आहे गोल्डन जरीचा वर्क, तुम्हाला फुललेस बॉर्डर सुद्धा दिलेली आहे आणि एकदम सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे जी एकदम साडीला उठून दिसते. कलर सुद्धा अप्रतिम आहे, रिच लुक वाटणारा कलर आहे. आणि हा येऊन जाणार आहे ब्लाऊज, प्लस ब्लाऊज तुम्हाला सगळ्या साड्यांमध्ये आतापर्यंत दाखवला आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे पहिला कलर, हा येऊन जाणार आहे आपल्या येल्लो मध्ये दुसरा कलर, येल्लो नंतर आपल्याकडे पोपटी कलर सुद्धा आहे दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर अजून चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक ऑरेंज शेडमध्ये सहावा कलर. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 6 कलर. प्राइस किती बोलली फक्त मी, 210 रुपये ह्या साड्यांची प्राइस असणार आहे. तर महिला तुमच्यासाठी खरंच उत्तम संधी आहे, एवढ्या कमी रेटमध्ये आणि एवढ्या चांगल्या क्वालिटीमध्ये साड्या तुम्हाला कोणत्याच मार्केटमध्ये भेटणार नाही, ना मुंबई ना भिवंडी ना कल्याण. आणि कल्याणमध्ये फक्त तुम्हाला एका शॉपमध्ये भेटणार आहे. कोणता शॉप? फक्त शगुन टेक्सटाईल मार्केट जो गोवेनाका इथे आहे. आता नेक्स्ट आपली साडी असणार आहे 240, कारण की याचा जो मटेरियल आहे, जे फॅब्रिक आहे ते सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे. 240च्या रेटमध्ये असणार आहे ही साडी. हे बघा, तुम्हाला यामध्ये फुल लेस वर्क दिलेला आहे, हा पदर दिलेला आहे. ही येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण साडी डिजिटल प्रिंटमध्ये स्टार्ट टू एंड. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, एकदम सुंदर असा ब्लाऊज, क्वालिटी सुद्धा A1 आहे. तुम्ही स्वतः इथे आल्यावर चेक करून बघा, सगळ्या क्वालिटी A1 साड्यांच्या आहेत. ह्यामध्ये आपण हा पहिला कलर बघितला, ह्यामध्ये येऊन जाणार आहे दुसरा सुंदर असा ग्रीन कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा एक कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा अजून सुंदर असा कलर ऑरेंज शेडमध्ये. ओके, तर असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 5 कलर. 240च्या रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. फुल लेस बॉर्डर असणार आहे, ब्लाऊज सुद्धा असणार आहे, क्वालिटी A1 असणार आहे. अजून तुम्हाला अजून काय पाहिजे आहे, एवढे सर्व क्वालिटी तुम्हाला एका साडीमध्ये आणि रिझनेबल रेटमध्ये भेटते, तुम्हाला इतर शॉपमध्ये जायची गरजच नाहीये ना. आता नेक्स्ट आपली 200 रुपयाला, जी मी स्वतः वेअर केलेली आहे, बरोबर, 200 रुपयाला याला येऊन जाणार आहे तुम्हाला स्क्वेअर टाईपमध्ये सिक्वेन्स वर्क. मीच किती सुंदर दिसते अशा साड्या घालून, तर तुम्ही ही अजून सुंदर दिसणार आहे. 200 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. Start to end sequence work पूर्ण बॉर्डरमध्ये असणार आहे. हे बघा, ब्लाऊज सुद्धा तुम्हाला येऊन जाणार आहे असा ब्लॅक शेडमध्ये.
ब्लॅक शेडमध्ये ब्लाऊज येणार आहे जो मी स्वतः विअर केलेला आहे. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे ही साडी 200 रुपयाची रेट असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. अशी टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 5 कलर 200 रुपयाच्या रेटमध्ये. फक्त 200 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. तर मैत्रिणींनो, अजून आपलं भरपूर सारे कलेक्शन बाकी आहेत. आता नेक्स्ट साडी आपली असणार आहे 230, मलाई सिल्कमध्ये असणार आहे ही साडी. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फुललेस वर्क असणार आहे, प्लस डिजिटल प्रिंट भेटणार आहे. सुंदर अशा क्वालिटीची साडी असणार आहे. ही येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण साडी, पदर, हा पदर येऊन जाणार आहे आणि पदर नंतर येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. 230 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे अप्रतिम असा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. असे 3 आणि हा टोटल आपला चौथा, 3 ते 4 कलर ह्या डिझाईनमध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन टाईप वेगळं पाहिजे तर ते सुद्धा आपल्याकडे असणार आहे. प्रिंटेडचं कलेक्शन आपलं 35 रुपयेपासून स्टार्ट होणार आहे आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 170 पासून स्टार्ट सांगितलं आहे. आणि नेक्स्ट साडी असणार आहे आपली 210, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे मलाई सिल्कमध्ये. ह्यामध्ये पॅटर्न येऊन जाणार आहे ह्या टाईपचा आणि त्याच्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा ब्लाऊज येऊन जाणार आहे. ब्लाऊज नंतर येऊन जाणार आहे सेम डिजिटलमध्ये पदर. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला चॉकलेटीमध्ये पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, दुसरा नंतर हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे चौथा, चौथ्यानंतर रेडमध्ये सुद्धा आहे आपल्याकडे चौथा पाचवा कलर आणि हा येऊन जाणार आहे सहावा कलर. असे टोटल तुम्हाला 6 कलर 200 रुपयाच्या, किती रेट सांगितली मी, 210, 210च्या रेटमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. प्रिंटेडचे तर भरपूर कलेक्शन आहे. नेक्स्ट असणार आहे आपली सिल्क, खूपच सिल्क साडी आहे, वेटलेसमध्ये आहे, ही सुद्धा 230. आणि ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्ही आरामात 400-500 पर्यंत विकू शकता. आम्ही तुम्हाला 230 रुपयाला देणार आहे. होलसेल रेटमध्ये सर्व साड्या आहेत, तर त्यासाठी ह्या सर्व साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त आणि फक्त यायचं शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, ब्लाऊज नंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा पदर, सॉरी पदरची डिझाईन आपल्याकडे वेगळी असणार आहे. तर पदर येऊन जाणार आहे तुम्हाला हा जो वधू आणि वरच्या डिझाईननी भरलेला आहे. त्याच्यानंतर पूर्ण साडी जी तुम्ही बघितलीच आहे स्टार्ट टू एंड ह्या डिझाईनमध्ये भेटणार आहे. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. सुंदर असे कलेक्शन आणि त्याचं कॉम्बिनेशन सुद्धा आम्ही तुम्हाला सुंदर दिलेलं आहे. हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि येल्लोमध्ये हा पाचवा कलर. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 5 कलर अगदी कमी रेटमध्ये, म्हणजेच 230. आरामात ही साडी तुम्ही कितीला विकू शकता? 400 ते 500 पर्यंत विकू शकता. आता नेक्स्ट आपण कलेक्शनची साडी बघणार आहोत. अप्रतिम अशी कलेक्शनची साडी असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण बॉर्डर केलेली साडी. हे बघा, बोथ साइड बॉर्डर असणार आहे आणि याच्यावरचा जो ब्लाऊज आहे आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर. पदर नंतर येऊन जाणार आहे ब्लाऊज, जो कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर अशा डिझाईन कलरमध्ये दिलेला आहे. ह्यामध्ये कलर हा पहिला कलर येऊन जाणार आहे तुम्हाला, त्यानंतर पिंकमध्ये येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, तिसरा कलर नंतर हा चौथा कलर आणि हा येऊन जाणार आहे पोपटीमध्ये आपल्याकडे दिलेला हा पाचवा कलर. असे टोटल 6 कलर तुम्हाला ह्या डिझाईनमध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर आपली लास्ट कलेक्शन राहिलेली आहे, ती सुद्धा अप्रतिम अशी थोडीशी प्रिंटेड आहे आणि थोडं त्याचा कपडा असणार आहे ते सिल्कमध्ये असणार आहे. आणि याच्यावरची जी बॉर्डर दिलेली आहे ती तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ट्रायंगल शेपमध्ये, जो नवीन ट्रेंडिंग आहे आणि पूर्ण साडी स्टार्ट टू एंड ट्रायंगलची असणार आहे या साडीमध्ये. आणि ब्लाऊज बघितलं तर आपल्याला ब्लाऊज येऊन जाणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये, जेणेकरून ही साडी अजून उठून दिसते. ज्यांना डार्क कलर जास्त घालायला आवडत नाही रोजच्या यूजसाठी, तर त्यांच्यासाठी ही साडी अप्रतिम आहे. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा चौथा कलर, चौथ्या कलर नंतर येऊन जाणार आहे आपल्याला
ॲड कर की ग्रुपमध्ये. मी परवा भेटला आहे का नाही?
हा पाचवा कलर. असे टोटल तुम्हाला 5 कलर ह्या साड्यांमध्ये बघायला भेटणार आहे. आणि ह्या साडीची रेट जर तुम्ही ऐकली तर मात्र 240 रुपये आहे. एकदम प्रोफेशनल लुक वाटणारी ही साडी 240ला भेटणार आहे आपल्याकडे, म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे 450 ते 500 रुपयाच्या दरम्यान ही साडी तर भेटणारच आहे. आणि जेवढ्याही साड्या मी स्टार्टिंग प्राइस पासून तुम्हाला 14 ते 15 पर्यंत सर्व व्हरायटीच्या साड्या दाखवल्या आहेत. रेंज फक्त 170 रुपयेपासून ते 250 पर्यंत एवढ्या रेंजमध्ये तुम्हाला सर्व साड्या म्हणजे 14 ते 15 टाईपच्या सर्व साड्या दाखवलेल्या आहेत. एकदम कमी रेट, रिझनेबल रेट आणि हाय क्वालिटीच्या साड्या प्रिंटेडमध्ये दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या सर्व साड्या घ्यायच्या असतील फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटला यायचं आहे. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. ऑनलाईन ऑर्डरसाठी मात्र एक अट आहे की तुमची ऑर्डर मिनिमम 5000च्या पुढे पाहिजे आहे. तुम्हाला कोणतीही साडी घरी बसल्या बसल्या भेटणार आहे. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही सांगा, कारण की तुम्ही मला भरभरून प्रेम देत आहात आणि असेच प्रेम देत राहा. आजच्या व्हिडिओसाठी धन्यवाद.